जगदीश ओहळ लिखित जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकावर आपण चर्चा करत आहोत. काल आपण त्या पुस्तकातल्या पहिल्या प्रकरणावर चर्चा केलेली होती. आज आपण चर्चा करत आहोत दुसऱ्या प्रकरणावर आणि या दुसऱ्या प्रकरणाचं नाव आहे वर्गाबाहेरचा विद्यार्थी ते विद्यार्थी दिन. नेमकं हे प्रकरण काय आहे? पेज क्रमांक एकोणीस वरती हे प्रकरण सुरू होतंय. वर्गाबाहेरचा विद्यार्थी ते विद्यार्थी दिन या संदर्भाने लेखकांनी चर्चा केली आहे जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकामध्ये. व्यवस्थेने ज्या विद्यार्थ्याला वर्गाच्या बाहेर बसवले त्याच विद्यार्थ्याचा पुढे त्याच सरकारला विद्यार्थी दिन म्हणून साजरा करावा लागतो. त्यासाठी विविध आंदोलनं होतात आणि मग आंदोलन झाल्यानंतर त्या विद्यार्थ्याचा शाळेतला पहिला दिवस हा विद्यार्थी दिन म्हणून साजरा होतो. नेमका हा विद्यार्थी कोण आणि हा विद्यार्थी वर्गाबाहेर बसल्यानंतर तो कसा विद्यार्थी दिन साजरा झालेला आहे आणि हा विद्यार्थी कसा मोठा झाला आहे या पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक जगदीश ओहळ यांनी लिहिलं आहे. त्या पुस्तकाची चर्चा सर्वत्र सुरू आहे. आज आपण याच पुस्तकातील दुसऱ्या प्रकरणावर चर्चा करणार आहोत. ते प्रकरण म्हणजे वर्गाबाहेरचा विद्यार्थी ते विद्यार्थी दिन. आपल्या सर्वांना माहीतच आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बालपणापासून ते अगदी त्यांच्या वयाच्या शेवटापर्यंत अनेक गोष्टीला सामोरं जावं लागलं, अनेक लढ्यांना सामोरं जावं लागलं, त्यांना संघर्ष करावा लागला आणि त्यांचं आयुष्यच मुळात संघर्षमय होतं. आणि मग संघर्षमय या आयुष्यामध्ये जेव्हा बालपणापासून त्यांना संघर्षाला सामोरं जावं लागलं आणि जेव्हा शाळेमध्ये लाडका हा भिवा जो आहे शाळेत दाखल होतो तेव्हा शाळेचा पहिला दिवस, तो पहिला दिवस त्या शाळेचा आज सरकार विद्यार्थी दिन म्हणून साजरा करत आहे. परंतु या पाठीमागे किती कष्ट होते, या पाठीमागे किती वेदना होत्या, किती यातना होत्या हे आपल्या आपल्याला या खरं तर या पुस्तकातून वाचायला मिळते. विद्यार्थ्यांनी काय घ्यावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श कसा घ्यावा ह्या पुस्तकातून आपल्याला वारंवार दिसून येतं. आणि म्हणून वर्गाबाहेरचा विद्यार्थी ते विद्यार्थी दिन या संदर्भाने जी काही मांडणी या पुस्तकामध्ये लेखक करतात, लेखकांनी खरं तर या पुस्तकातून ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, जे काही त्यांनी मांडणी केलेली आहे ती मांडणी फक्त आजच्या पिढीला, आजच्या जगातल्या सर्व लढाऊ विद्यार्थ्यांसाठी आणि या या सर्व लढाऊ लोकांसाठी त्यांनी हे पुस्तक लिहिलंय. त्यांनी काय आदर्श बाबासाहेबांपासून घेतला पाहिजे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. जेव्हा सुभेदार रामजी आंबेडकर रिटायर झाले, नव्हे तर ती खरं तर इंग्रजांनी त्यांना पदावरून मुक्त केलं. सुभेदार सैन्यामध्ये सुभेदार असलेले रामजी आंबेडकर महार लोकांना सैन्यातून कमी करायचा कमी करण्याचं ठरवलं ब्रिटिश सरकारने. आणि मग या ब्रिटिश सरकारने कमी केल्यानंतर सुभेदार रामजी आंबेडकरांची नोकरी गेली आणि ते साताऱ्यामध्ये खरं तर एका सैनिकी स्कूलमध्ये या ब्रिटिश सरकारनी त्यांना शिक्षकाची नोकरी दिली. त्या ठिकाणी ते पुढे मुख्याध्यापक झाले आणि मग अशा अशा वेळी ते साताऱ्यामध्ये लष्करी भागामध्ये ते राहायला आले. आणि मग लष्करी भागामध्ये सुभेदार रामजी आंबेडकर जेव्हा सेवानिवृत्तीच्या नंतर राहायला आले आणि आल्यानंतर जो काही प्रवास त्यांच्या एकूणच जीवनाचा सुरू होतो आणि हा लाडका भिवा जो की पाच सहा वर्षाचा आहे तो पहिल्यांदा शाळेत जातो. आणि सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी शाळेत गेलेला लाडका भिवा खरं तर तिथून त्याच्या जगण्याचा, त्याच्या एकूणच संघर्षाला सुरुवात होते. जसा पोरका असलेला भिवा जन्मतापासूनच त्याच्या वाट्याला जे काही दुःख आणि वेदना आल्या आणि त्या सगळ्या दुःख वेदनाला लढत लढत संघर्ष करत करत हा लाडका भिवा जेव्हा शाळेत जातो तेव्हा या भिवाच्या वाट्याला काय काय दुःख आले आणि त्यातून आपल्या मुलांनी किंवा एकूणच विद्यार्थ्यांनी काय धडा घेतला पाहिजे, विद्यार्थ्यांनी काय शिकलं पाहिजे हे देखील लेखकांनी या पुस्तकामध्ये आवर्जून सांगितलेलं आहे. वर्गाबाहेर का बसवले? आपल्या सर्वांना माहीतच आहे की भारतामध्ये अस्पृश्यता इतकी भयंकर होती की माणूस माणसाला शिवत नव्हता. आणि मग अशा प्रसंगी वर्गामध्ये आणि ही जिद्द जी जिद्द आपल्या मुलाला शिकवण्याची होती आणि रामजी बाबा खरं तर सुभेदार असल्या कारणाने आणि सैनिकी शाळेमध्ये पुन्हा रिटायरच्या नंतर शिक्षक असलेले सुभेदार रामजी आंबेडकर आपल्या मुलाला शिकवण्याचं मोठं स्वप्न पाहतात. खरं तर प्रत्येक बाप आपल्या लेकराला मोठं करण्याचं स्वप्न पाहतो आणि मग भिवा लहानाचा मोठा झाला आणि मोठा झालेल्या भिवाला कोण कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याला मोठं करायचं आणि जे काही सध्या चालू असलेली समाज व्यवस्था आहे ही समाज व्यवस्था पासून त्याला खरं तर काही समाज व्यवस्थेला व्यवस्थेपासून ज्या काही वेदना होत आहे, जी काही व्यवस्था इथली अस्पृश्याला अस्पृश्य माणसाला जी काही गुलामगीचं जगणं देत आहे असं जगणं माझ्या मुलाच्या वाट्याला येऊ नये, त्यानं शिकावं, त्यानं मोठं व्हावं आणि हा सर्व बदल करावा असं स्वप्न कुठेतरी रामजी बाबा बघत होते. आणि मग हे स्वप्न बघितल्यानंतर आपल्या मुलाला शाळेत टाकलं आणि सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी पहिला शाळेचा दिवस. आणि ही शाळा कोणती तर साताऱ्यामधली खरं तर गव्हर्नमेंट हायस्कूल, ज्या जी की आज आपण पाहतोय की त्या शाळेला प्रतापसिंहाचं नाव दिलेलं आहे. आणि मग ही जी शाळा आहे या शाळेतला पहिला दिवस खरं तर भिवाचा आहे. आणि या शाळेमध्ये गेल्यानंतर आपल्या लक्षात येईल की कोणाच्या असं कुठे मनिधानी नव्हतं आलं की ज्या विद्यार्थ्याला वर्गाच्या बाहेर बसवलं, अनेक स्पृश्य विद्यार्थ्यांनी अस्पृश्य मुलाला या बाहेर बसवलं आणि बाहेर बसवल्यानंतर तिथल्या शिक्षकांनी म्हणा किंवा त्या व्यवस्थेनं म्हणा त्यांना वर्गात घेतलेलं नाही. अशा वर्गाच्या बाहेर बसणारा विद्यार्थी पुढे जगातला सर्वात मोठा विद्वान होतो आणि त्याच व्यक्तीच्या नावानं ते त्या सरकारला खरं तर विद्यार्थी दिन साजरा करावा लागतो. या सर्व प्रवासातले या सर्व प्रवासाचं वर्णन जे आहे ते लेखकाने या पुस्तकामध्ये या दुसऱ्या प्रकरणामध्ये केलेलं आहे. आपल्या लक्षात येईल की साताऱ्याच्या राजवाड्या चौकामध्ये असलेली ही शाळा आणि पुढे त्या शाळेमध्ये शिकणारा भिवा आणि या ठिकाणी जो काही अस्पृश्य मुलांना होणारा त्रास जो आहे तो खरं तर कोणाच्याच वाट्याला येऊ नये. आणि मग आपल्या लक्षात येईल की शाळेचा पहिला दिवस हा भिवाचा असतो आणि जगातील विद्वानापैकी एक विद्वान असलेल्या व्यक्तीला शाळेमध्ये कसा त्रास होतो, त्याच्या बालवयात त्याला त्याच्या मनावर कसला या अस्पृश्य चटके बसतात आणि या चटक्यातून, या धक्क्यातून आणि या सर्व वेदनेतून तो बाहेर येतो आणि बाहेर येऊन खरं तर जगातल्या विद्वानांपैकी एक विद्वान होतो. हा खरं तर आज मुल आज सर्व जगातल्या मुलांसमोर, जगातल्या विद्यार्थ्यांसमोर खरं तर हे मोठे आदर्श आहेत, हे आपल्याला म्हणजे मी सांगण्याची गरज नाही, हे आपल्या लक्षात येणार आहे. आणि मग जेव्हा भिवा शाळेत जातो तेव्हा त्याआधी आपण पाहूयात की एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये किंवा आपल्या मुलाला मोठं करायचंय, शिकून खूप मोठं करायचं आहे असं रामजी बाबाच्या मनात येते कुठून, तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की संत कबीर आणि या संत साहित्याचे अभ्यासक असलेले, संतांच्या वाणीचे, संतांच्या विचाराचे अभ्यासक असलेले सुभेदार रामजी आंबेडकर खरं तर सैन्यामध्ये सुभेदार आहेत आणि नंतर ते शिक्षक देखील आहेत. आणि मग स्वाभाविक आहे की अशा पित्याला आपला मुलगा, ज्या बापाचं इंग्रजीवरती प्रभुत्व आहे, अशा बापाला स्वाभाविक आहे असं वाटणं की आपला लाडका भिवा हा खरं तर मोठा व्हावा आणि मोठा होऊन त्यानं काही गुलामी नष्ट करावी, त्यानं या दिनदुबळ्यांसाठी काम करावं, त्याच्या वाट्याला हे दुःख येऊ नये, कारण शिक्षण नसल्यामुळे या लोकांच्या वाट्याला हे दुःख येतंय हे खरं तर रामजी बाबा जाणून होते. आणि म्हणून या वेदनेतून, या दुःखातून स्वतःलाही बाहेर काढण्यासाठी आणि आपल्या समाज बांधवांनाही बाहेर काढण्यासाठी रामजी बाबांनी खरं तर बाबासाहेब आंबेडकरांना शिकवण्याचा विडा उचलला आणि त्यांच्या त्याला त्या भिवाला मोठं करण्यासाठी स्वप्न बघितलं. आणि मग जेव्हा रामजी बाबा हे स्वप्न पाहतात आणि हे स्वप्न पुढे सत्यामध्ये उतरतं हे आपल्या लक्षात येतं. एक प्रसंग त्या ठिकाणी खरं तर लेखकानं फार छान वर्णन केलेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील त्यांच्या अनेक पुस्तकांमध्ये किंवा लिखाणामध्ये अनुभव मांडताना ते सांगतात की या शाळेमध्ये पाण्याचा माठ असायचा आणि पिण्याच्या पाण्याला शिवण्याची परवानगी खरं तर त्या काळातही विद्यार्थ्यांना नव्हती. आणि मग हा अस्पृश्य असलेला विद्यार्थी वर्गाच्या बाहेर बसायचा भिवा आणि बाहेर बसून जे काही शिक्षण आहे ते शिक्षण घ्यायचा. जेव्हा तहान लागायची तेव्हा तहानेनं व्याकुळ झालेला भिवा शिपायाला पाणी मागायचा, त्या माठापाशी जायचा आणि माठापाशी गेल्यानंतर शिपाई निघून जायचे. खरं तर आपल्या लक्षात येईल की बालपणापासूनच संघर्षाचं जीवन जगल्या जगणारा भिवा पुढे आपण पाहतोय चवदार तळ्याचा सत्याग्रह करतात. ज्या मुलाला लहान असताना शाळेमध्ये असताना पाणी प्यायला भेटू नये आणि तोच मुलगा मोठा झाल्यानंतर खरं तर पाण्यासाठी जगातलं पहिलं असं आंदोलन करतो आणि या आंदोलनातून जगाला देखील दाखवून दिलं जातं की या देशातल्या माणसांना माणसांनी कसं गुलाम केलं, त्याला त्या माणसांना कसं गुलामीमध्ये ठेवलेलं आहे, त्याचा कसा ते अस्पृश्य म्हणून त्याचा कसा विटाळ पाळतात, ह्या सगळ्या गोष्टी बाबासाहेब आंबेडकरांनी अनुभवलेल्या होत्या. आणि याच अनुभवातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातला पाण्यासाठीचा पहिला संघर्ष खरं तर आपल्या भारतामध्ये बाबासाहेब करतात. आणि मग चौदा तळ्याचा सत्याग्रह देखील याच खरं तर संस्कारातून या या सगळ्या भोगलेल्या वेदनेतून येतो हे आपल्याला सांगता येतं.
आणि मग शाळेत पिण्याच्या पाण्यासाठी झालेला संघर्ष, पिण्याच्या पाण्यासाठी त्यांना करावी लागणारी धडपड, या सर्व गोष्टी Babasaheb Ambedkar देखील सांगतात आणि या पुस्तकामध्ये लेखक देखील वर्णन करतात. लेखक म्हणतात की बाबासाहेब देखील म्हणतात की शाळेत माठ असायचा, जेव्हा असं वाटायचं की त्या शाळेच्या भाकरी, ज्याला आपण आज टिफिन म्हणून, ज्याला डब्बा म्हणून, त्या एका फडक्यामध्ये बांधलेला असायचं आणि स्वाभाविक आहे अस्पृश्य मुलांच्या भाकरी बाहेर राहायच्या आणि वाऱ्यामुळे उन्हामुळे त्या भाकरी कडक व्हायच्या आणि कडक झालेल्या भाकरी जेव्हा हे मुलं खायची तेव्हा खाताना स्वाभाविक आहे की तो ते घास कधी कधी त्यांना तो घासही गिटकत नव्हता आणि तो घास कुठेतरी अडकला असताना वाटत होतं. अशा प्रसंगी माठाकडे पळत पळत जाणारा भिवा, त्याचे मित्र, आणि जेव्हा त्या माठाकडे पळत पळत जायचे तेव्हा लक्षात येतं की ते लोक जे आहे, ते शिपाई जे आहे त्या माठापासून दूर जायचा आणि तो जाणीवपूर्वक कधी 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 नकळत तो त्या माठापर्यंत यायचा नाही आणि या भिवाला खरं तर पाणी प्यायला मिळायचं नाही. आणि मग हा पाण्यासाठीचा संघर्ष आहे आणि हा पाण्यासाठीचा संघर्ष आपण पाहतोय ते अठराशे त्र्याण्णवला जेव्हा रामजी बाबा रिटायर होतात, रामजी बाबा सैन्यातून बाहेर पडतात आणि तेव्हा हा जो काही संघर्ष आहे तो त्या काळातला संघर्ष आपल्या लक्षात येतो. आणि एक अठराशे पंच्याण्णव आपण पाहू की पंच्याण्णव शहाण्णवच्या दरम्यान दरम्यानच्या काळातला हा जो काही संघर्ष आहे, हा जो काही लढा आहे, लेखक याच्यामध्ये उभा करतात. आणि मग अशा पद्धतीने जेव्हा रामजी बाबांच्या बाबतीमध्ये आपण विचार करतोय की आपल्या मुलाला मोठं करायचं, शिकवायचं, ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत. कुठल्याही बापाला मुलगा मोठा व्हावासा वाटतो, परंतु त्या मुलाची किती कमाल आहे बघा की एवढ्या बालवयामध्ये, एवढ्या छोट्या वयामध्ये एवढे मोठे संघर्ष, एवढे अस्पृश्य चटके सहन करावे, तरीही शिक्षण सोडायचं नाही. म्हणजे शिक्षणासाठी सगळं काही सोडलं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण सोडले नाही, हे खरं तर लेखकांनी आवर्जून सांगितलेलं आहे. लेखक म्हणतात की एवढा अपमान सहन करावा लागला, एवढं दुःख वाट्याला आलं, एवढा संघर्ष करावा लागला, अस्पृश्य म्हणून वेळेला पाणी प्यायला भेटले नाही, एवढा एवढा सर्व संघर्ष, एवढा लढा द्यावा लागला हे शिक्षण घेत असताना. परंतु हा लहान भिवा खरं तर बाहेर पडून तो शिक्षण नाकारू शकला असता, तो त्याच्या वाडी वस्तीमध्ये तो मुक्त जगू शकला असता, तो बाहेर फिरला असता, शिक्षण सोडलं असतं, तरी आपल्या लक्षात येईल की असे कित्येक मुलं त्या काळामध्ये असतीलच ना जे की अशा या सगळ्या गोष्टीला कंटाळून ते बाहेर पडले आणि ते त्यांनी शिक्षण घेतले नाही. तसं भिवा देखील करू शकला असता, परंतु वडिलांचा संस्कार, अर्थात सुभेदार रामजी बाबांचा संस्कार, तो संस्कार जो आहे तो लढण्याचा, संघर्ष करण्याचा, कारण बाप सुभेदार असल्यामुळं स्वाभाविक आहे लढण्याची आणि संघर्ष करण्याची जिद्द या बाल भिवामध्ये देखील आलेली आहे. आणि म्हणून हा बाल भिवा खरं तर लढतो, संघर्ष करतो, अपमान सहन करतो आणि हा अपमान सहन करून सर्व काही सोडतो, परंतु शाळा मात्र सोडत नाही असं लेखकांनी म्हटलेलं आहे. मी तर म्हणेल की मान अपमान खरं तर गिळला, परंतु उद्याचं भविष्य मात्र बाबासाहेबांनी गिळलं नाही, उद्याचं भविष्य मात्र त्यांनी गिळलं नाही हे आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून हा जो काही अपमान आहे हा अपमान गिळला, परंतु उद्याचं भविष्य आपण गिळू दिलं नाही किंवा गिळलं नाही. आणि उद्याच्या भविष्यासाठी Babasaheb Ambedkar खऱ्या अर्थानं आपल्यासमोर बाबासाहेब म्हणून उभे राहतात. आपल्या सर्वांना माहीत आहे, इतकं सोपं होतं का की विश्वरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar बनणं किंवा तुमच्या माझ्यासारख्यांचा बाप होणं इतकं सोपं काम नव्हतं, हे नक्कीच आपल्याला लक्षात येईल. आणि म्हणून शाळेमध्ये ज्या वर्गाच्या बाहेर शिकावं लागलं, वर्गाच्या बाहेर बसावं लागलं आणि वर्गाच्या बाहेर बसून तो भिवा शिकला आणि पुढे त्याच्या नावानं विद्यार्थी दिन म्हणून साजरा होतो. यातून आपण काय घेतलं पाहिजे? खरं तर आपल्या लक्षात येईल की आजच्या घडीला आज आपण पाहतोय प्रत्येकाच्या हातामध्ये स्मार्टफोन आलेला आहे आणि प्रत्येकाकडं जी काही माहिती आहे एका क्लिकवरती माहिती मिळते. आणि अशा प्रसंगी आपण पाहतोय सर्व काही सुखसुविधा असताना सुद्धा अनेक मुलं हे डिग्रीपर्यंत जात नाहीत, अनेक मुलं आपली डिग्री पूर्ण करत नाहीत आणि ते बाहेर पडतात आणि छोट्या छोट्या संघर्षावरून, छोट्या छोट्या लढ्यावरून त्यांना असं वाटतं की खूप काही आपण संघर्ष करतोय आणि मग अशा अनेक छोट्या मोठ्या संकटांना ही मुलं घाबरतात आणि त्यातून बाहेर पडतात आणि पळ काढतात. परंतु आपल्या सर्वांसमोर एक मोठा आदर्श म्हणजेच भिवा अर्थात डॉक्टर Babasaheb Ambedkar आहेत. हे जगासमोर आदर्श आहेत की ज्या मुलाला वर्गातच बसू दिलं नाही तो मुलगा खरं तर त्या देशामध्ये त्याच्या नावानं एक शिक्षक दिन, त्याच्या शाळेच्या पहिल्या दिवसाचा विद्यार्थी दिन म्हणून साजरा करावा लागतो किंवा त्या सरकारला भाग पाडला जातो, तो त्याचा लढा तयार होतो, संघर्ष उभा राहतो आणि या विद्यार्थ्याचा शाळेचा पहिला दिवस हा विद्यार्थी दिन म्हणून आपण साजरा करतो. आता आपल्या लक्षात एक येईल की या ज्या शा ही जी शाळा आहे किंवा या शाळेत जी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था बदल बदलवण्याचं काम खरं तर या पुढे डॉक्टर Babasaheb Ambedkar करतात. आणि आपल्याला अजून काय घ्यायचं आहे तर आपल्या लक्षात येईल की देशातच नाही तर जगामध्ये ज्या विद्यार्थ्याला ज्या विद्यार्थ्याला शिक्षण नाकारलं, ज्याला वर्गात बसू दिलं नाही, त्याच्यासोबत अस्पृश्यतेचा व्यवहार केला, ज्याला प्यायला पाणी भेटलं नाही, त्याला त्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागला, बालपणापासून संघर्ष करावा लागला, लढावं लागलं, अपमान अनेक वेळा गिळावा लागला आणि असा विद्यार्थी ज्याच्या नावानं विद्यार्थी दिन साजरा होतो तर खरं तर देशातच नाही तर जगात असं एकमेव उदाहरण असावं आणि हा जगातल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक मोठा आदर्श आपल्या समोर राहतील असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. ज्या विद्यार्थ्याला त्या शाळेमध्ये जाऊन शंभर वर्ष पूर्ण होतात आणि म्हणून अशा वेळी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतराला हा विद्यार्थी खरं तर ही मान्यता मिळते आणि विद्यार्थी दिनाला मान्यता मिळते आणि सात नोव्हेंबर हा जो दिवस आहे तो विद्यार्थी दिन म्हणून साजरा होतो आणि त्याच विद्यार्थ्याच्या शाळेच्या शंभर वर्षा शंभर वर्ष त्याच्या प्रवेशाला होतात आणि विद्यार्थी दिन म्हणून ती तो साजरा होतो. खरं तर ही व्यवस्था बदलण्याचं कार्य, व्यवस्था बदलवण्याचं कार्य, परिवर्तन करण्याचं कार्य डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी केलेलं आहे. आणि ही जिद्द आहे, ही चिकाटी आहे, ही खरं तर आजच्या युवकांनी घेण्यासारखी आहे, आजच्या मुलांनी घेण्यासारखी सारखी आहे, विद्यार्थ्यांनी घेण्यासारखी आहे. आणि ही चिकाटी खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्ये आपल्याला दिसून येते. हे विद्यार्थ्यांनी घेणं हे आजच्या काळाची गरज आहे. खरं तर माणसाने किती मोठं व्हावं या संदर्भामध्ये बीडचे वक्ते राहुल गिरी आमचे विद्यार्थी मित्र आहेत, ते असं म्हणतात की माणसाने किती मोठं व्हावं, किती मोठं व्हावं. खरं तर एखाद्या विद्यार्थ्याला वर्गाच्या बाहेर बसवावं, त्याला प्यायला पाणी न द्यावं आणि त्याच विद्यार्थ्यानं या देशाचं संविधान लिहावं आणि जगामध्ये खरं तर विद्वानांच्या यादीमध्ये सिम्बॉल ऑफ नॉलेज ठरावं, जगातल्या विद्वानापैकी एक ठरावं, माणसानं एवढं मोठं व्हावं असं ते म्हणतात. आणि ते खरंच आहे. डॉक्टर Babasaheb Ambedkar होणं वाटतं तितकं सोपं नव्हतं. भिवापासून ते डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar हा जो काही इथपर्यंतचा प्रवास आहे हा नक्कीच साधारण नव्हता. हा खाच खळग्याचा, संघर्षाचा, वेदनेचा, दुःखाचा हा प्रवास करून खऱ्या अर्थानं आपल्या माणसांचं दुःख आणि वेदना, आपल्या माणसाच्या दुःख वेदने वेदनेवर खऱ्या अर्थानं एक औषध म्हणून संविधान निर्माण करावं आणि आपल्या तमाम अनुयायांना या गुलामीतून मुक्त करावं, धार्मिक गुलामगिरीतून मुक्त करावं आणि असं काम जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून वर्गाच्या बाहेर बसलेला विद्यार्थी ते त्याच्या नावानं साजरा होणारा विद्यार्थी दिन हे नक्कीच या जगासमोरचं आणि आपल्या भारतासमोरचं हे सर्वात मोठं आणि पहिलं असं उदाहरण असणार आहे. धन्यवाद.